फर्स्ट आहे सेमी Paithani मध्ये डबल Butti, पिकॉक ग्रीन कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. गोल्डन जरीमध्ये पदर बघू शकता, एकदम सुंदर असा गोल्डन जरीमध्ये पदर आहे. मीना वर्क केलंय आणि Butti आहे, डबल Butti आहे, पिकॉक आणि ड्रॉप बुट्टीमध्ये, तेही मीना भरलेलं सुंदर असं पॅटर्न. प्राइस आहे याची चार हजार सातशे पन्नास आणि आपण वीस टक्के डिस्काउंटवर ही साडी देणार आहोत. तरी प्राय ही फक्त तुमच्याकडे अडोतीसशेला जाते. तर चार हजार सातशे पन्नासची वीस टक्के डिस्काउंट करून अडोतीसशेला ही साडी भेटणार आहे. वाव, एवढं मोठं डिस्काउंट, हजार रुपयाचं डिस्काउंट एका साडीमध्ये. आणि चार हजार सातशे पन्नासची अडोतीसशेला चार हजार सातशे पन्नासची अडोतीसशेला एकदम सुंदर असा पॅटर्न, पूर्ण ऑल ओव्हर याला बुट्टे राहणार आहे, डबल बुट्टीमध्ये येईल, बघू शकता एकदम सुंदर असे. आणि सगळे सिंगल पीस आहे, डबल रिपीट नाहीये. सुंदर सुंदर आहे एकदम, बघू शकता एकदम डबल बुट्टीमध्ये सुंदर असा मोठा पिकॉक मोर आहे. प्राइस ऍक्च्युअल प्राइस आहे चार हजार सातशे पन्नास, ऑफर प्राइस अडतीसशे.
इंग्लिशमध्ये सांगा.
आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज. ह्या साडीची ऍक्च्युअल प्राइस आहे चार हजार सातशे पन्नास आणि ऑफर प्राइस आहे अडतीसशे. तर बघू शकता एकदम सुंदर असा मोरपंखी कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. प्राइस ऍक्च्युअल प्राइस आहे चार हजार सातशे पन्नास आणि ऑफर प्राइस आहे अडतीसशे.